अमेरिकेमधले वृद्ध लोक, म्हातारे लोक हे वृद्धाश्रमातच राहतात, त्यांची मुलं त्यांना सांभाळत नाही, असं किती जणांना वाटतं? खरं आहे, पण संपूर्णपणे खरं नाही आहे. So here is another thing ज्याबद्दल आपल्याला खूप सारे गैरसमज आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, अमेरिकेमध्ये प्रत्येकच व्यक्ती असिस्टेड लिव्हिंग किंवा नर्सिंग होममध्ये राहायला जात नाही. इथे वृद्धाश्रमाला ओल्ड एज होम असं काही जण म्हणतात, पण मोस्ट कॉमन वर्ड जो त्यांच्यासाठी वापरला जातो ते असतं असिस्टेड लिव्हिंग किंवा नर्सिंग होम्स. हे दोन्ही थोड्याफार प्रमाणात सेमच आहे. मग असिस्टेड लिव्हिंग किंवा नर्सिंग होममध्ये कोण राहायला जातं? अशी लोकं ज्यांना काही फिजिकल प्रॉब्लेम आहेत, हेल्थ इश्यूज आहेत, अल्झायमर आहे, डिमेन्शिया आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत ज्यामध्ये त्यांना एका नर्सची गरज आहे किंवा एका केअर गिव्हरची गरज आहे. अशी लोकं त्या ठिकाणी जाऊन राहतात. जे लोकं स्वतःचं काम स्वतः करू शकतात, फिजिकली हेल्दी आहेत, ती लोकं अशा ठिकाणी राहायला जात नाही. तर सगळ्यात पहिलं कारण इथली संस्कृती. अमेरिकन लोकं खूप स्वावलंबी असतात, त्यांना कुणावरतीही डिपेंडन्सी आलेली आवडत नाही, मग ती स्वतःच्या मुलांवरती सुद्धा नाही. इथलं हे कल्चर आहे की जितकं होईल तितकं आपण आपलंच स्वतःचं स्वतः करायचं, मुलांवरती बर्डन बनायचं नाही. ही त्यांची संस्कृती आहे, हे त्यांचे विचार आहे आणि त्यामध्ये त्यांना काहीही चुकीचं वाटत नाही. पण त्याचा अर्थ असा नाही आहे की इथली मुलं आईवडिलांकडे बघतच नाहीत, असं काहीही नाही आहे. इथे it depends upon your family, your family values, your upbringing. इथे भरपूर म्हणजे मोस्ट ऑफ the American असे आहेत जे त्यांच्या आईवडिलांची काळजी घेतात, त्यांना गरज पडेल त्यावेळेस त्यांना भेटायला जातात, त्यांना दवाखान्यात घेऊन जातात, त्यांना हव्या त्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करतात. असे मोस्ट ऑफ the American आहे. पण त्यामध्ये काही अमेरिकन असे आहेत ज्यांचे जर आईवडिलांशी रिलेशन चांगले नसतील तर ते लक्ष देत नाहीत. पण सगळ्यात मुख्य मुद्दा, आता असिस्टेड लिव्हिंग किंवा जे नर्सिंग होम आहे तिथे राहण्यासाठी भरपूर खर्च येतो, हे प्रचंड महाग आहे. तर त्याचा खर्च मग अमेरिकन कसे अफोर्ड करतात, प्रत्येकालाच कसं जमेल अशा ठिकाणी जाऊन राहणं? तर थोडक्यात सांगते, असिस्टेड लिव्हिंग च्या ठिकाणी राहण्यासाठी मिनिमम म्हणजे एक मी ऑन अँड ॲव्हरेज सांगते $5,000 खर्च येतो पर मंथ. आणि जर तुम्हाला नर्सिंग होममध्ये राहायचं असेल, म्हणजे जिथे नर्स असतात, मेडिकल फॅसिलिटीज बेटर असतात, त्या ठिकाणी जर राहायचं असेल तर वर्षाला $1 लाख पर्यंत खर्च येऊ शकतो. मग हा खर्च कोण करतं? तर इथे गव्हर्नमेंटचा एक इन्शुरन्स आहे ज्याचं नाव आहे मेडिकेड. हा जो मेडिकेड इन्शुरन्स आहे ना, तो त्यांचा बराचसा खर्च कव्हर करतो. त्याशिवाय मग स्वतःचे सेविंग्ज असतात किंवा फॅमिलीकडून सपोर्ट असतो आणि अशा पद्धतीनं ते त्यांचा खर्च पूर्ण करतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर सध्याच्या मुमेंटला 1 मिलियन म्हणजे 10 लाखापेक्षा जास्त लोकं वृद्धाश्रमात राहत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा संपूर्णपणे गैरसमज आहे की इथली मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत.